अधिकारी हे व्यासपीठावरती बसतील याची नोंद घ्यावी. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम.
पाहिलं आपण बाहेरल्या बाजूला पाहिजे.
मान्यवरांच्या या ठिकाणी प्रदर्शन आगमन झालेलं आहे. मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. स्वयंसहाय्यता समूहातील महिला उद्घाटन होत आहे. मानिनी जत्रा उद्घाटन समारंभ मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप कापून कापून त्यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे
व्हिडिओपेक्षा नाही ते द्यायचे मला तिथं यांचंच कार्यक्रम.
आणि एक नवी भरारी त्यांनी आयुष्यामध्ये घेतली पाहिजे.
मध्ये जाऊन पुढे जाऊन नका, लांबून घ्या की, सगळ्यांना येईल ना.
वैशिष्ट्य आहे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान सातारा जिल्हा परिषद सातारा व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने मिलन मिनी सरस, जिथे स्वप्नांना मिळतो आकार आणि कला होते सशक्त. ग्रामीण भागातील समूहातील महिलांच्या कर्तृत्वाचे व कौशल्याचे आणि उत्पादित मालाचे प्रदर्शन व विक्री या ठिकाणी होत आहे. या प्रदर्शनाची काही खास वैशिष्ट्य आहे. सातारच्या एवन बासुंदीच्या ठिकाणी आपल्याला आज आठवण होते ती सावित्रीची.
उमेदचा उमेदचा
सौंदर्याचं प्रतिबिंब एखाद्या निखळत्या झऱ्यामध्ये जसं द्या दिसावं, पावित्र्याचा आणि मांगल्याचा प्रवाह जसा नदीच्या पात्रामधून वाहत जावा, तसं सावित्रीचं आयुष्य आणि सावित्रीच्या अंगावरचं लुगडं हे कायमस्वरूपी झिजत राहिलं. मात्र त्याच्यातून एक सुगंध दरवळत राहिला, तो सुगंध होता पावित्र्याचा आणि मांगल्याचा. त्या पावित्र्याच्या आणि मांगल्याच्या यज्ञातून आज स्त्री शक्तीचं, स्त्री स्वावलंबनाचं आणि सशक्तीकरणाचं स्वप्न साकार होताना या ठिकाणी दिसत आहे. सावित्री म्हणजे प्रेरणा, सावित्री म्हणजे श्वास, सावित्री माझं कुटुंब, माझं गाव, माझा तालुका, माझा जिल्हा, माझं राज्य आणि माझा देश स्वावलंबी होऊ शकतो. ही मिनी सरस जत्रा या ठिकाणी जिथे स्वप्नांना आकार मिळतो आणि कला सशक्त होते असं हे प्रदर्शन या ठिकाणी भरत आहे.
त्यांना सांगितलं त्याचा मोठं काहीतरी करा. चार लाख रुपये लागले. किती हा ठेवा ते ओवाळणी संध्याची.
व त्यांच्या सदस्यांना शाश्वत उपजीविकेचे स्रोत निर्माण व्हावे व त्यांनी शासनाच्या विविध विभागांच्या कृती संगमांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात येत आहेत. सातारा जिल्ह्यात उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानात
रोपवाटिका पण सुरू केलेली आहे.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमानाने ग्रामीण भागातील समूहातील महिलांच्या कर्तृत्वाचे व कौशल्याचे आणि उत्पादित मालाचे प्रदर्शन व विक्री.
प्रत्येक विहिरीला विहिरीला चार लाखांना या वर्षीपासून वाढलेलं आहे आणि काही नवीन बाबी पण ॲड झाल्या. पाईपलाईनसाठी नव्हती बाब.
उपस्थित प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि डिजिटल मीडियातील सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
एम एस सी बी कडून आहे पॉवर ग्रीड आहे ना.
हा साहेब आता मान बांधला जातो. हे पोळपाट आणि लाटणे स्वतः बनवतात, ते फक्त ट्रेडिंगसाठी आणलं. सांगा मावशी, हे
सुरज सुरज हे कोण बनवतोय? मालक बनवतोय.
हे पूर्ण शंभर टक्के हँडमेड. क्षेत्र माऊली ना, क्षेत्र महाबळेश्वर.
नाही, माऊली.
क्षेत्र माऊली.
सातारा.
कृपा स्वयंसहायता बचत गटातून आहे.
तुम्ही बनवता का?
हा, मी स्वतः बनवलंय.
स्वतः बनवता?
हो, स्वतः बनवते. मी स्वतः बनवलेलं आहे. माझं नाव प्रीती रामचंद्र वंजारी. मी क्षेत्र माऊलीतून कृपा बचत गटातून आहे.
एका याची किंमत काय?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. किती वेळ लागतो बनवायला?
दोन दिवस जातात.
एक बनवायला?
हा, पूर्ण बॉडीपासून. बॉडी सुद्धा मी तयार करते, कापडी आहे.
एक एक थीम बनवायला आपल्याला दोन दिवस लागतात.
हा हा.
आणि खर्च किती लागतो?
त्याच्या ह्याच्यावरती अवलंबून असतं प्रत्येकाच्या, म्हणजे आता शिवाजी महाराजांची ड्रेपरी त्याच्यावरती, म्हणजे प्रत्येकाच्या बाहुलीच्या ड्रेपरी.
साधारणतः किती खर्च साधारणतः किती खर्च येतो?
तीनशे साडेतीनशे जातो.
दोन दिवस.
ज्वेलरी वगैरे सगळं.
आणि सर, एक थीम बनवतात बरं का, म्हणजे लग्नाच्या संदर्भात एक थीम जागरण गोंधळाची थीम आहे.
जागरण गोंधळ, वारकरी सेट, तुमची जशी असेल तशी थीम करून देते.
आता आपण त्यांना एक थीम बनव
सर, पाच दिवस आहे, एकवीस.
स्वतः वाळवलेले ते कुठल्याही केमिकल न वापरता, म्हणजे रॉ मटेरियल पासून घेतो ते शेवटपर्यंत त्याच्यावर टेक्निकपर्यंत आपण कुठलंच केमिकल वापरत नाही. त्याच्यामध्ये आपण तीन केमिकल विरहित केलेले, ग्रीन टी आहे, माणसांना चहाची तलब जास्त आहे, त्याच्याबद्दल चहा पावडरचा वापर केलेला आहे.
ललिता दिदी कोणत्या लाईनला बसले? हात वरती करा ललिता दीदी. प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थी
पण जावं आणि शरीर आपलं बेनिफिटमध्ये राहावं,
एकूण सहा जण आहेत.
आणि जसं आता आजकाल चहा बॅचलर मुलं किंवा हॉस्टेलमध्ये मुलं राहतात, त्यांच्यासाठी चहा
अजून एक कोणीतरी आहे.
म्हणून आम्ही वीस रुपये
सर, आमच्या सगळ्या जे घरगुती महिला बचत गट आहेत ते हाताने स्वतः बनवतात आणि लोकांपर्यंत पोहोचवतात. तर आम्हाला काही तुम्ही हे करा.
स्वयंसहाय्यक
सर, आमच्या सगळ्या जे घरगुती महिला बचत गट आहेत ते हाताने स्वतः बनवतात आणि लोकांपर्यंत पोहोचवतात. तर आम्हाला काही तुम्ही हे करा.
नमस्कार.
वाठार.
हा, वाठार.
गणेश पापड.
हा, गणेश पापड.
शंभर रुपये का?
हा.
किती पापड?
हे पापड एक किलो नव्वद बसतात आणि असं शंभरात का नाही, म्हणजे ह्याच्यात दोनशे रुपये का नाही, अं, शंभर रुपयाचे पापड आहेत, पण त्यात सोळा सतरा बसतात. पंच्याहत्तरला मी विकते.
ठीक आहे.
गणपती असं नाही, ह्याच्यात तुम्ही लक्ष्मी गणपती ठेवून पूजा करू शकता.
चांगलं चांगलं चांगलं.
फिनिशिंग जे आहे ना,
कसा प्रेझेंट करतो माल तो त्याच्यावर डिपेंड करतो.
माहिती ते करून घेत आहे.
बोला बोला, तुम्हाला सांगितलं पद्धतीने बोला. पुसेगावचं आहे, सांगा माहिती.
मी पुसेगाव. तर माझ्या सासूबाई बनवतात, म्हणजे आम्ही घरी सगळीच बनवतो.
या दोघी आपल्या उमेदच्या गटामध्ये आहेत ना, त्याचं इंट्रोड्यूस केला महिला बचत गट.
हे पण तुम्ही बनवताय?
हो सर.
आणि माती कुठली वापरताय?
टेराकोटा.
टेराकोटा मातीमध्ये.
हे फॉरेनर येतात ना, त्यांना खूपच तुमचा म्हणजे हे आपल्या ह्याच्यावर मुंबईच्या कुलाब्यातल्या त्या ह्याच्यावर
सर, ये चांदीच्या
शेतातलं आहे का?
ओके, आता लोक जास्त हे करतात.
आणि फवारणी सुद्धा करते तेव्हा हे वापरते.
काय रेट विकता आजी?
सत्तर रुपये.
चांगला आहे.
अंधाराच्या जीवनामध्ये प्रकाश
झालं तुमचं दोन मिनिटं जात.
बिर्याणी
माझं नाव आहे सोनाबाई सखाराम दळवी, माते खुर्द.
हो, सांगा.
हे नमस्कार साहेब.
नमस्कार.
हे इंद्रायणी तांदूळ.
हरभऱ्याची भाजी.
हा, ही हळद गावठी, ही चहाची पात, हे मूग आहे, ही घेवड्याची डाळ जात्यावर भरली, ही काळी तीळ इथं.
चष्मा नाही लावला आहे?
चष्मा नाही, मी आजारी होते हो.
चष्मा बनवायचा नाही का मग?
अजून चष्मा आणला नाही घरून, आज विसरले घरी.
विसरले. आहे ना चष्मा आहे ना?
आहे आहे. आणि हे पापड इथे तांदळाचं, हे टमाट्याचं.
हा विभाग आहे.
हा बिबवा. आता बिबव्या एक जणांना आणायला सांगितलं, मागच्या ह्याच्या बिबव्या असतात ना त्या. हे बेट पापड आहे, ते नाचण्याची शेवई आणि हे सगळं बियाणं इथं आपलं.
देशी बियाणे. छान.
माहिती ते करून घेत आहे.
बोला बोला, मला सांगितल्या पद्धतीने बोला. पुसेगावचं आहे, सांगा माहिती.
मी पुसेगाव. हे माझ्या सासूबाई बनवतात, म्हणजे आम्ही घरी सगळीच बनवतो.
त्या दोघी आपल्या उमेदच्या गटामध्ये आहेत ना, तसं तुम्ही श्रीराम महिला बचत गट.
ते पण तुम्ही बनवताय?
हो सर.
आणि माती कुठली वापरताय? टेराकोटा.
टेराकोटा मातीमध्ये.
हे फॉरेनर येतात ना, त्यांना खूपच तुमचा म्हणजे हे आपल्या ह्याच्यावर मुंबईच्या कुलाब्यातल्या त्या ह्याच्यावर
सेंद्रिय तांदूळ.
शेतातलं आहे का?
ओके, आता लोक जास्त हे करतात.
आज फवारणी सुद्धा करते तेव्हा हे वापरते.
काय रेटने विकता आजी?
सत्तर रुपये.
चांगला आहे.
अंधकाच्या जीवनामध्ये प्रकाश
दोन मिनिटं जात.
माझं नाव आहे सोनाबाई सखाराम दळवी, माते खुर्द.
हो, सांगा.
हे नमस्कार साहेब.
नमस्कार.
हे इंद्रायणी तांदूळ.
हरभऱ्याची भाजी.
हा, ही हळद गावठी, ही चहाची पात, हे मूग आहे, ही घेवड्याची डाळ जाते बदलली, ही काळी तीळ इथं.
चष्मा नाही लावला आहे?
चष्मा नाही, मी आजारी होते हो.
चष्मा बनवायचा नाही का?
अजून चष्मा आणला नाही घरून, आज विसरले घरी.
विसरले. आहे ना चष्मा आहे ना?
आहे आहे. आणि हे पापड इथे तांदळाचं, हे टमाट्याचं.
हा बिबाग आहे.
हा बिबवा. आता बिबव्या एक जणांना आणायला सांगितलं, मागच्या ह्याच्या बिबव्या असतात ना त्या. हे बीट पापड आहे, ते नाचण्याची शेवई आणि हे सगळं बियाणं इथं आपलं.
देशी बियाणे. छान.
स्वयंसहायता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या उत्पादनाचे प्रदर्शन व विक्री मिनी सरस दोन हजार पंचवीस मानवी जत्रा.
चला चला.
सन्माननीय मंत्री महोदय हे प्रत्येक स्टॉलला भेट देत आहेत, आपुलकीने जाणून घेत आहेत की ते जे काही प्रोडक्ट निर्माण केलेलं आहे. नाही तर जावईच्या हातसडीचा तांदूळ, मानची जैन आणि घोंगडी, वाईची सुप्रसिद्ध हळद, मसाले, तेडी तर कराडचा नैसर्गिक गुळ, पौष्टिक कुळीत पिठाचे सूप.
ही वाळवंटची आहे का? वरची डोंगरावरची आहे का?
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार.
बाजरी आमच्या तालुक्यात पिकते, पण डोंगरावरची, डोंगराच्या खाली.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, उमेदच्या सोबतीने झाली स्वप्ने साकार.
ही बाजूला एक बाजूला ही बाजूला
शेख, जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा, माननीय श्रीमती या जिल्हा परिषद खाते प्रमुख व शासनाचे जिल्हास्तरीय अधिकारी आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानबद्ध व्हायचं आहे.
भेट द्यायला.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या
भेट द्यायला करतात सगळं
आता लास्ट टाइम भारत सरसमध्ये पण आपल्या इथे प्रोडक्ट घेतला होता.
माध्यमातून प्रयत्न करण्यात येत आहेत.
आणि सर, आता तुम्ही म्हणलात ना गिफ्ट देण्यासाठी, हे उमेदचं आपला लोगो आणि उमेदचं ब्रँड नेम हे आता आपण प्रमोट करतोय की लोकांना गिफ्ट देण्यासाठी उमेदचं एखादं हे असेल. या पण आपल्या लखपती दिदी आहेत, त्यांचे व्हिडिओ आहेत आणि हे आता ज्वेलरी पण त्यांनी बनवले.
वापरते किंवा केमिकलमुळे महिलांना जास्त त्रास होते, तर आपल्या या पॅडमुळे महिलांना त्रास कमी करण्याचा प्रयत्न करतोय.
मनपूर्वक सहर्ष स्वागत.
घरी बनवली फलटणमध्ये.
उमेद, नवा श्वास, नवा ध्यास, नवी आशा आणि नवा दृष्टिकोन, बलशाली भारताचं स्वप्न.
केलेलं नाही, मी चालू याला भेट द्यायला आलो. आणि उमेदच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचा जो विषय आदरणीय मोदीजींनी घेतलेला आहे आणि महिला किती सक्षम होऊ शकतात, महिलांच्या पाठीशी सरकार उभा असेल, महिलांच्या पाठीशी बँका उभ्या राहतील, महिलांच्या पाठीशी समाज उभा राहील, तर महिला स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचा संसार उभा करू शकतात. संसार उभा करून अनेकांचे संसार चालवू शकतात. ही ताकद, ही शक्ती महिलांना उमेदनं दिलेली आहे. आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण बघताय की हा एक स्टॉल, या स्टॉलच्या मागं अनेक महिला काम करतात, एक ब्रँड घेऊन इथे येतात, पण त्यासोबत अनेक महिलांनी याच्यामध्ये त्यांच्या हाताला काम मिळतं, घरी बसून घरात गावात राहून त्या महिला काम करतात, त्यातून आर्थिक संपन्नता येते, कुटुंब चालवायची क्षमता तयार होते. आणि हे काम या माध्यमातून आज आपण सगळेजण बघताय की आमच्या महिला भगिनी उमेदच्या माध्यमातून स्वयंपूर्ण होत आहेत, स्वतःच्या पायावर उभा राहत आहेत. की ज्या महिला कोणावर तरी अवलंबून होत्या त्या महिला आता सक्षम होऊन पुढे येत आहेत. हे उमेदचं यश.
हां भाऊ, आता लाडकी बहीण योजनेचे काय थकीत हप्ते राहिले ते बंद होणार अशी चर्चा होते, त्याबद्दल काय?
अरे यार, मला कळत नाही आहे तुम्ही कुणाकडून ह्या माहित्या घेऊन येता आणि कुणाकडून माहिती घेऊन प्रश्न विचारता. लाडकी बहीण योजना ही सरकारची योजना, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची च्या सरकारची योजना आहे. पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणीचा हप्ता एकच आता चालू महिन्याचा राहिलेला आहे. सव्वीस तारखेच्या आत लाडक्या बहिणीचा हप्ता पोचेल आणि लाडक्या बहिणीची चिंता लाडक्या बहिणींचं सरकार करेल, काळजी करू नका.
हो, सोशल मीडियाच्या माध्यमातून एक मेसेज फिरतोय, माणदेश जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. अ, काय कलेक्टर साहेबांनी काल प्रेसमध्ये सांगितलं की असा कुठलाही प्रस्ताव जिल्ह्याकडून गेला नाही.
नाही, वास्तविक असा प्रस्ताव अजून समोर आलेला नाही. काही कल्पना काही लोकांच्या होत्या या संदर्भात. काही लोक काम करतात, काही तर दुष्काळी पट्ट्यात काम करणारी जी लोकं आहेत, जो दुष्काळी पट्टा म्हणजे माणदेशी पट्टा, जो पूर्वीपासून आपण त्याची चर्चा करतो, खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळपासून जो मान खटावपासून फलटण असा जो दुष्काळी पट्टा येतो, त्या दुष्काळी पट्ट्याचा एक वेगळा जिल्हा व्हावा अशी अनेक दिवसापासूनची काही कल्पना काही लोकांच्या आहेत आणि त्या कल्पना प्रत्यक्षात अजून तर तशा अनुषंगानं काही पुढं कारवाई झालेली नाही. तुमच्या माध्यमातून समजलेली आहे.
भाऊ, पालकमंत्र्याचा विषय कधी क्लिअर होईल, कधीपर्यंत विषय?
झालं तर स्वागत कराल का त्याचं?
झालं तर बिलकुल स्वागत करू, पण हे करत असताना शेवटी फक्त दुष्काळी भाग एकत्र करून जिल्हा विकसित जिल्हा तयार होईल असं समजायचं काही कारण नाही. महाराष्ट्रातून मुंबई आणि महाराष्ट्र हा वेगळा होऊ शकत नाही. अशा पद्धतीनं सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा, काही भागात कमी विकास झाला असेल, काही भागात विकास झाला असेल, तर या सगळा समन्वय करून जिल्ह्याची निर्मिती, भौगोलिक परिस्थिती, लोकांची मानसिकता, त्या भागाची आवश्यकता, त्या भागाच्या विकासाची आवश्यकता, या सगळ्याचा विचार करून ते करायला लागेल. त्यामुळं नक्की नवीन जिल्ह्याच्या निर्मितीच्या संदर्भात सरकार जेव्हा कधी विचार करेल तेव्हा या सगळ्या गोष्टी समोर येतील.
भाऊ, पालकमंत्री पदाचा बाबत काय नेमकं कधीपर्यंत चित्र क्लिअर होईल?
तुमची सगळी सूत्र संपलेली आहेत, तुमच्या सत्रांचे अंदाज संपलेले आहेत. तेव्हा आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी ठरवलेले आहे, ज्या दिवशी सूत्र माहिती त्याची बंद करतील त्या दिवशी पालकमंत्री पदाची नेमणूक
सव्वीस
पण सव्वीस सव्वीस
करतील.
जानेवारीच्या आधी, सव्वीस जानेवारीच्या आधीपर्यंत होईल?
जानेवारीला होईल.
बिलकुल होईल, काय अडचण येणार नाही. सव्वीस जानेवारीला पालकमंत्रीच ध्वजारोहण करतील, अजिबात अडचण.
टेस्ट करताय का? देऊ का जरा?
काय
टेस्ट करा.
टेस्ट करा.
काय
सिक्स्टी फाय आहे, बिर्याणी आहे आणि चिकन थाळी.
अभियानांतर्गत सातारा जिल्ह्यातील महिला स्वयंसहाय्यता समूहाने उत्पादित केलेल्या वस्तूंचे या प्रदर्शनाची खास वैशिष्ट्य सातारचा ए वन बासुंदी चहा, महाबळेश्वरची जाम जेली स्ट्रॉबेरी मध, पाटणची लाकडी खेळणी, जावळीच्या हातसडीचा तांदूळ, मानची जेन घोंगडी, बाई.
मान्यवरांचे या ठिकाणी आगमन होत आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण श्री जयकुमारजी गोरे साहेब, मंत्री ग्रामविकास व पंचायत राज महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री नरेंद्रजी पाटील साहेब, अध्यक्ष अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, तसेच माननीय श्री संतोष पाटील साहेब, जिल्हाधिकारी सातारा, माननीय श्री समीर शेख, जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा, तसेच माननीय श्रीमती याशनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा व पंचायत राज महाराष्ट्र राज्य.
आज रोजी बघितलं तर साधारणतः वीस हजार बचत गट जिल्ह्यामध्ये स्थापित झालेले आहेत आणि जवळजवळ दोन हजार दोन लाख सात हजार कुटुंब या उमेद अभियानाशी जोडली गेलेली आहेत. हे अभियान मुख्यत्वे दस सूत्रीवरती कार्यरत आहे. या अभियानाचा मुख्य जे घटक आहे त्याच्यामध्ये गटबांधणी, प्रशिक्षण, महिलांची उपजीविका, त्यांना कर्जपुरवठा करणे, त्यांनी उत्पादित केलेल्या उत्पादनांचं मार्केटिंग या बाबी समाविष्ट आहेत. त्या सर्व बाबीमध्ये त्यांचं आर्थिक सक्षमीकरण महिलांचं हा उद्देश आहे. विविध कारणामुळे प्रलंबित आहेत ती घरकुलं सुद्धा डेड हाऊसेस आहेत ती सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा उपक्रम याच्यामध्ये आहे. ती मोठ्या
मुंगासेवाडी वाई सर्वांनी यायचं आहे. सरस्वती सुरेश निकम. अभिमानाने सांगते ती बाई आहे, युगकर्ता शिवबाची ती आई आहे. अभिमानाने सांगते ती बाई आहे, युगकर्ता शिवबाची ती आई आहे. कुशीत तिच्या पराक्रमाची स्वातंत्र्याची, कुशीत तिच्या पराक्रमाची स्वातंत्र्याची बीजे रोवली, अशीच ही आजच्या युगाची रणरागिणी आहे, अशीच ही आजच्या युगाची रणरागिणी आहे. लखपती दिदींचा या ठिकाणी सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते सत्कार होत आहे. रोहिणी प्रकाश पाटील, श्रद्धा सागर कोरडे, स्वप्नाली जितेंद्र जाधव, मेघा धनंजय कुंभार, अश्विनी निलेश पवार, जयश्री शिवाजी जमदाडे, कुसुम चंद्रकांत गवळी, अंकिता गणेश राजपुरे, लता ज्योतिराम. अभिमानाने सांगते ती बाई आहे, युगकर्ता शिवबाची ती आई आहे. अभिमानाने सांगते ती बाई आहे, युगकर्ता शिवबाची ती आई आहे. कुशीत तिच्या पराक्रमाची स्वातंत्र्याची, कुशीत तिच्या पराक्रमाची स्वातंत्र्याची बीजे रोवली, अशीच ही आजच्या युगाची रणरागिणी आहे, अशीच ही आजच्या युगाची रणरागिणी आहे. लखपती दिदींचा या ठिकाणी सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते सत्कार होत आहे.
रोहिणी प्रकाश पाटील, श्रद्धा सागर कोरडे, स्वप्नाली जितेंद्र जाधव, मेघा धनंजय कुंभार, अश्विनी निलेश पवार, जयश्री शिवाजी जमदाडे, कुसुम चंद्रकांत गवळी, अंकिता गणेश राजपुरे, लता ज्योतिराम टिळेकर. घरकुलच्या लाभार्थ्यांनी तयार राहायचं आहे.
झाले सर, माझं मी
व्यासपीठावरती लखपती दिदींचा या ठिकाणी सन्मानपत्र देऊन सन्मान होत आहे. प्रत्येक घरात उद्योजक निर्माण झाला पाहिजे या आशेनं माननीय प्रधानमंत्रीजी नरेंद्र मोदीजी भाई व माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तीन कोटी लखपती दिदी महिलांना नवी ओळख देण्याकरता उमेद अभियानाला त्यांची मदत होत आहे.
ए इकडे इकडे इकडून ये.
स्वागत.
ए अरे मध्ये कुठं असं काय करतोय? तुला झूम लेन्स आहे ना, तू मध्ये कुठं मग?
तुमचे हात किती सक्षम आहेत हे स्वागत म्हणल्यानंतर दिसतं. स्वागत. धन्यवाद. यानंतर प्रधानमंत्री यानंतर कराड तालुक्यातील पालमधून आशा प्रल्हाद भोंडे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. खटावमधून बोंबाळे जुलेखा रमजान मुलानी. यानंतर जुलेखा रमजान मुलानी. त्यानंतर तयार राहायचं आहे सातारा रामकृष्ण नगर जयश्री काशीनाथ काळभोर. त्यानंतर तयार राहायचं आहे फलटणमधून नांदल या ठिकाणून हिराबाई दत्तात्रय सरळ. यानंतर हिराबाई दत्तात्रय सरळ आणि त्यानंतर यशवंतनगर वाईमधून शकुंतला गणेश पवार. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे, रोप लावायचे या अटीवर पुन्हा भर उन्हाळ्यातही पोचले पाहिजे. कालचा पावसाळा जरी जाचला तो धीराने इथे नांदले पाहिजे. महा स्वागत. यानंतर कोरेगाव गट विकास अधिकारी आणि तालुका अभियान व्यवस्थापक. आणि यानंतर तयार राहायचं आहे कराड.
कराड.